तुम्ही एवढी मेहनत केलेली असते आणि त्याच्यावर असं सगळं पाणी पडतं ना ज्यावेळेस, त्यावेळेला परमेश्वर तुमची सगळ्या बाजूनी परीक्षा बघतोय असं लिटरली वाटायला लागतं. राष्ट्रगीत चालू होतं आणि मी पोडियमवर मला अश्रू अनावर होत होते, कारण मला माहिती होतं तिथेपर्यंत पोहोचण्यासाठी मला किती शारीरिक आणि मानसिक यातनांमधनं जावं लागलंय. सगळं आयुष्यात जे करायचं असतं ना त्याचा पाया आरोग्य आहे. एक गोष्ट तुम्ही पुन्हा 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 सतत करत राहिलात ना की ती गोष्ट तुम्हाला तुमची डिफॉल्ट होते. दोन मुलं पदरात होती तरीसुद्धा मी एकही वर्ष शिक्षणामध्ये गॅप घेतला नाही. ब्राईट स्टुडंट असल्यामुळे एवढ्या लवकर लग्न करून पोरीनी स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेऊ नये अशी आईवडिलांची इच्छा होती. तुमची एथनिसिटी, बॅकग्राऊंड, लँग्वेज, जेंडर, तुम्ही ज्या सोशो इकॉनॉमिक क्लासमधून येता हे तुमचं कुठलंच काहीच बॅरियर असू शकत नाही. साडी नेसून व्यायाम करणारी, पुशअप पुलअप करणारी बाई म्हणूनही मी तुम्हाला कदाचित माहिती असू शकेन. एक मराठी मुलगी जर हे करू शकते, तुम्ही का नाही? नमस्कार, मी डॉक्टर Sharvari Inamdar. मी एम डी आयुर्वेद फिजिशियन आणि न्यूट्रिशन कन्सल्टंट आहे आणि मी वर्ल्ड चॅम्पियन पॉवर लिफ्टरही आहे. माझी ही ओळख मुद्दामहून तुम्हाला सांगण्याचं कारण, शक्तीच्या क्षेत्रामध्ये असलेल्या महाराष्ट्रीयन महिला ह्या खूप कमी आहेत आणि doctor असतानासुद्धा, दोन मुलांची आई झाल्यानंतरसुद्धा वेट ट्रेनिंग जे आहे ते करून पॉवर लिफ्टिंगमध्ये कॉम्पिटेटिव्ह खेळणं हा प्रवास जो मी चूज केला तो तुम्हाला खरं तर खूप आश्चर्यकारक वाटू शकतो. पण ज्यावेळेस मी सुरुवात केली त्यावेळेला परिस्थिती ही नक्कीच नव्हती. तर माझा जन्म जो आहे तो शेवगाव, अहिल्यानगर इथला आणि प्राथमिक शिक्षण पण तिथेच झालं. माझे आईवडील जरी दोघे doctor होते तरी ते बालमटाकळी नावाच्या खेड्यामध्ये प्रॅक्टिस करत होते. मी आणि माझा धाकटी बहीण आणि भाऊ ह्यांच्या शिक्षणासाठी ते पिंपरी चिंचवड चिखली इथे शिफ्ट झाले आणि त्यानंतर मला खरी शाळा मिळाली, ज्ञानप्रबोधिनी नवनगर विद्यालय निगडी. आणि शालेय शिक्षण घेत असतानाच वेगवेगळ्या खेळांचा परिचय, वेगवेगळ्या को करिक्युलर ॲक्टिव्हिटी याच्यातून मी जात असताना मी खेळामध्ये पुढे जाऊन काहीतरी करेन हे मला नक्कीच माहिती नव्हतं. अकरावी बारावीला एस पी कॉलेजमध्ये विज्ञान शाखेमध्ये शिक्षण घेतलं. त्यावेळेला सुद्धा शिक्षण खेड्यात झालेलं असल्यामुळे इंग्रजीचं तेवढं ज्ञान नव्हतं, तेवढी परिचयाची नव्हती ती भाषा. त्याच्यामुळे सायन्स शिकणं मला खरं तर खूप अवघड गेलं. त्यावेळी कॉईन बॉक्स असायचे, तिथून फोन करून मी आईला नेहमी म्हणायचे की आई मला ना वर्गामध्ये काही समजत नाही आहे, आता कसं करायचं. आणि त्याच्यानंतर आता फास्ट फास्ट फॉरवर्ड एवढी वर्ष गेल्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी मी व्याख्यानं द्यायला जाते किंवा कॉलेजच्या मुलामुलींना शाळेत शिकवायला जाते. त्यावेळेला त्यांच्या शरीराविषयी, मनाविषयी, आरोग्याविषयी माहिती देताना काही मराठी टर्म्स ज्या आहेत त्या मला आठवत नाहीत. तर माझं म्हणणंच आहे, तुमची एथनिसिटी, बॅकग्राऊंड, लँग्वेज, जेंडर, तुम्ही ज्या सोशो इकॉनॉमिक क्लासमधून येता, हे तुमचं कुठलंच काहीच बॅरियर असू शकत नाही. त्याच्यामुळे तुम्ही मला वेगवेगळ्या पोशाखांमध्ये बघितलेलं असेल सोशल मीडियावर सुद्धा, आणि साडी नेसून व्यायाम करणारी, पुशअप पुलअप करणारी बाई म्हणूनही मी तुम्हाला कदाचित माहिती असू शकेन. तर सुरुवात अशी झाली की आयुर्वेदाला ॲडमिशन घेतल्यानंतर टिळक आयुर्वेद महाविद्यालयामध्ये सेकंड इयरला असताना मी लग्न करण्याचा निर्णय घेतला. वय लहान होतं, आईवडिलांच्या इच्छेविरुद्ध. ऑब्व्हियसली ब्राईट स्टुडंट असल्यामुळे एवढ्या लवकर लग्न करून पोरीनी स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेऊ नये अशी आईवडिलांची इच्छा होती. पण त्या निर्णया घेऊन तो मी पुढे गेले आणि लग्नानंतर शिक्षण आणि माझ्या मुलांचा जन्म हे सगळं चालू असताना प्रचंड त्रेधा तिरपीट जी आहे ती माझी होत होती. दोन मुलं पदरात होती तरीसुद्धा मी एकही वर्ष शिक्षणामध्ये गॅप घेतला नाही. आणि थर्ड इयर you जीला असताना मला माझा मोठा मुलगा झाला आणि एम डी फर्स्ट इयर स्वस्थवृत्त, ज्याला प्रिव्हेंटिव्ह सोशल मेडिसिन म्हटलं जातं, त्यावेळेस मला माझा दुसरा मुलगा जो आहे तो झाला. आणि संसार सांभाळत असताना, शिक्षण घेत असताना आपल्याला काय करिअर करायचं आहे याच्याविषयीचा विचार करण्याची सुद्धा सवड नसताना तो एक अस्वस्थपणा असतो की मला आयुष्यामध्ये वेगळं काहीतरी करायचं आहे, तो सतत बॅकग्राऊंडला जो आहे तो चालू होता. आणि माझा धाकटा भाऊ जो आहे तो माझ्या मोठ्या मुलापेक्षा सातच वर्षांनी मोठा आहे. त्याच्यामुळे मजे मजेत मी नेहमी म्हणते मला एक नाही तीन अपत्य आहेत. तर एक दिवशी सुट्टीला तो घरी माझ्या आलेला असताना म्हणाला, ताई तुला पुशअप करता येतात का, चल आपण पुशअपची कॉम्पिटिशन लावू. तर माझं एक पण पुशअप मला काढता आला नाही. तर मी doctor झालेली होते, पोस्ट ग्रॅज्युएट होते, दोन मुलांची आई होते, फिट होते असं मला वाटत होतं. पण स्विमिंग करणं, योगासनं करणं, सायकलिंग करणं किंवा ट्रेक्सना जाणं म्हणजे किंवा पोट सुटलेलं नसणं, दोन डिलिव्हरीनंतर सुद्धा शरीराचा आकार जो आहे टिकून असणं, हे म्हणजेच फिटनेस आहे अशी माझी व्याख्या होती. आणि मग त्यांनी चॅलेंज केल्यावर माझं असं लक्षात आलं की स्ट्रेंथचे पॅरामीटर्स जे आहेत त्याच्यामध्ये आपण कमी पडतोय. मी त्याला म्हटलं की I am suppose to know it all but this is not the case, तर मला बघू देत मी काय करू शकते ते. दरम्यान माझे मिस्टर जे आहेत डॉक्टर वैभव इनामदार, त्यांना जिमच्या व्यायामाची खूपच आवड होती. आणि मग मुलं मोठी झाली, जेव्हा मुलं शाळेत बालवाडीत वगैरे असतात त्यावेळेला काही अजिबात वेळ मिळत नसतो आयांना, कारण ती अशी जातात आणि अशी परत येतात. त्यावेळेत कॉलेजला शिकवू का क्लिनिकमध्ये जाऊन क्लिनिकचं काम करू ह्याच्यातच मी अडकलेली होते. मग पूर्ण वेळ शाळा मुलांची झाली, चौथीत गेल्यानंतर त्यावेळेस अहो मला म्हणाले की चल माझ्याबरोबर जिमला. मी म्हटलं की हे बघा, त्यांनाच पैसे देऊन त्यांची वजनं उचलायला मी काही येणार नाही, कारण माझ्या पिताजींचं म्हणणं होतं ते वजनं बिजनं उचलणं हे गुडघ्यातलं काम आहे आणि आपण आहोत बुद्धिजीवी. म्हणजे माझं शैक्षणिक पार्श्वभूमी बघता माझं जर व्यायाम करण्याच्या विषयीचं हे मत होतं तर आम्ही योगासनं करतो किंवा आम्ही ट्रेकला जातो म्हणजे आम्ही सगळं करतोय आरोग्यासाठी, असं वाटणारे लोक आणि मी यांच्यात काही फारसा फरक होता असं मला वाटत नाही. पण तुमच्यामध्ये एक जी काय म्हणतो त्याला आपण नवीन जाणून घेण्याची इच्छा असते की नाही, ती तुम्हाला त्या एखाद्या तुम्हाला सो कॉल्ड न आवडणाऱ्या गोष्टीविषयी ज्यावेळेस जागरूक होते त्यावेळेला तुम्ही कुठेपर्यंत जाता, हा जो प्रवास असतो ना हा खूप सुखकर असतो. म्हणजे जिमला जायला लागले मी आणि तिथे जाऊन नॉर्मल अगदी आवडतं तसं झुंबा, योगासनं, एरोबिक्स, स्पिनिंग अशा बॅचेस करणं ह्याच्यातच माझा मॅक्झिमम वेळ आहे तो जायचा. एका आउटडोअर ॲक्सिडेंटमध्ये माझा राईट एल्बो जो आहे तो डिस्लोकेट झाला आणि बरेच दिवस मला माझा हात जो आहे तो सरळ होत नव्हता. फिजिओथेरपी एक्सरसाइजेससाठी मला डंबेल जे आहे ते घेऊन उभं राहायचं असा व्यायाम प्रकार दिलेला होता आणि त्याच्यासाठी मी वेट सेक्शनमध्ये जिमच्या गेले. आणि ते होतं ना जे बायकांना जनरली जिममध्ये गेल्याच्या नंतर की धडधड होते, सगळंच नवीन वाटतं, ट्रेनर्स हे सांगतायत, जुने व्यायाम करणारे लोक ते सांगतायत, तुम्ही असं खात नाही म्हणजे मग तुम्हाला तसं येणार नाही वगैरे. आणि मी तर आयुर्वेदाची प्रकांड पंडित, म्हणजे शास्त्रम दृष्टी प्रकाशार्थम किंवा बलम व्यायाम शक्त्या परीक्षेत हे सगळे श्लोक पाठ करून आपल्या शास्त्रात सगळं सांगितलंय हा माझा समज. पण शक्ती वाढवायची म्हटल्याच्या नंतर काय करायला पाहिजे याच्यासाठी मला माझीच पुस्तकं जी आहेत ती पुन्हा उघडून बघावी लागली. आणि योगायोगाने मला मीच अभ्यास केलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या परत नव्याने दिसायला लागल्या. आणि मग व्यायाम, वजन उचलण्याचा व्यायाम हे जुन्याचा आणि नव्याचा इतका बेमालूम संगम आहे ना की ते पुलअप पुशअप काढण्याच्या नादात मला मुगदर आणि गदा फिरवता यायला लागले आणि डबल बार डिप्स आणि पुलअप्स पण करता यायला लागले. ह्याच्याविषयी मला खूप आनंद वाटायला लागला. ऑब्व्हियसली ही गोष्ट कधी एका दिवसात घडलेलीच नव्हती. मध्यमवर्गीय महाराष्ट्रीयन स्त्री आहे मी, की जिच्यासाठी शक्तीची परीक्षा करणं ही जी गोष्ट आहे ही अचीव करण्यासाठी द्यावा लागणारा वेळ, त्याच्यासाठी लागणारा फोकस, त्याच्यासाठी घा करावी लागणारी मेहनत, घालावा लागणारा पैसा, ह्या सगळ्याच गोष्टी ते ते गोष्ट वर्थ तरी आहे की नाही ती इथे येऊन थांबत होत्या. मग ज्या वेळेला आपण अशा पार्श्वभूमीतून येतो ना त्यावेळेला ती गोष्ट आपण का करतोय त्याचं आउटकम जे आहे ते कदाचित तुम्ही प्रेडिक्ट नाही करू शकणार, पण काचं उत्तर सापडलं ना की कसंचा मार्ग जो आहे तो रिकामा होतो. आणि योगायोगाने एका दिवशी जिममधले लोक कॉम्पिटिशनला जाणार होते आणि त्यांनी चला ना मॅडम म्हणून मला घेऊन गेले.
वय माझं त्यावेळेस त्या सगळ्यांच्यापेक्षा खूप जास्ती होतं आणि तिथे जाऊन कॉम्पिटिशनचे नियम माहिती नाहीत, काही माहिती नाहीत, खेळले मी आणि मला कळलं की मला मेडल पण लागलं आहे. तर ती डिस्ट्रिक्ट होती पॉवर लिफ्टिंगची, दोन हजार पंधरा सोळाची गोष्ट ही आहे. आणि फास्ट फास्ट फॉरवर्ड टू दोन हजार पंचवीस सव्वीस मी दहा वर्ष झाली आहे तो जो मार्ग आहे तो पकडला. पहिल्या वेळेला मी दुसऱ्यांच्यापेक्षा स्ट्रेंथमध्ये थोडी ॲव्हरेजनी पुढे आलेली होते, कारण मी स्वतःवर काम करायला सुरुवात केलेली होती. आणि मला खरंच हिपोक्रसी आवडत नाही, म्हणजे तुम्ही एक गोष्ट सांगताय दुसऱ्याला करण्यासाठी आणि तुम्ही मात्र तिथे कुठेच नाही आहात. तर हे सांगायला मला अभिमान वाटतो की जेनेटिकली ब्लेस्ड असणारे लोक असतात, ते स्वतःच्या जेनेटिक्सचा कितीही अब्यूज करू शकतात आणि मग ते लोक जे सांगतात ते प्रमाण आहे की मी हे करतो करते किंवा माझे वडील आजी आजोबा हे करतात म्हणून तुम्ही ते करा, हे सांगणं मला कधीच आवडलं नाही. फॉर्च्युनेटली मला जी बुद्धी मिळाली, मी जो अभ्यास केला, मी जे शिक्षण घेतलं किंवा मी ज्या कौटुंबिक परिस्थितीतून आले त्याचा उपयोग मला मी शक्ती वाढवायची ठरवलं आणि शक्तीचा खेळ जो आहे तो कॉम्पिटिटिव्हली खेळायचं ठरवलं, त्यावेळेस ते सगळं एकमेकांना जुळून आलेलं होतं आणि त्याचा एकमेकांचा सिनर्जिस्टिकली मला उपयोग झाला. म्हणजे मी पॉवर लिफ्टिंग खेळायला सुरुवात केल्यानंतर शक्ती वाढवण्यासाठी मी जे काही अभ्यास करायला सुरुवात केला त्याचा उपयोग माझ्या पेशंट्सना, नातेवाईकांना, फ्रेंड्सना व्हायला लागला आणि माझा आयुर्वेदाच्या ज्ञानाचा उपयोग जो आहे तो मला शक्ती वाढवणं याच्यामध्ये पुढे घेऊन गेला. त्याच्यामुळे मी दोन वेगवेगळ्या कॉन्ट्राडिक्टरी फील्डमध्ये एका वेळेला काम करत होते. दोघांचाही एकमेकांशी तसा संबंध नाही आहे, पण दोघं एकमेकांवर खूप अवलंबून आहेत. तर म्हणतो ना आपण, अशक्य ते शक्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. आयुर्वेद सांगतो की भाव अभ्यसनम अभ्यासशीलनम सतत क्रिया, म्हणजे एक गोष्ट तुम्ही पुन्हा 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 सतत करत राहिलात ना की ती गोष्ट तुम्हाला तुमची डिफॉल्ट होते. म्हणजे तुम्ही गाडी चालवायला नवीन शिकता त्यावेळेला तुम्हाला किती ते बघावं लागतं, काही कुठे आहोत आपण, गिअर कुठला टाकलाय, ट्रॅफिक आहे का, सिग्नल लागलंय का, शेजारून कुठे गेलंय. पण तुम्ही एक दिवशी एवढे सराईत होता चालवून चालवून की तुम्ही घरातून निघून ऑफिसपर्यंत कधी पोचलात हे तुम्हाला कळत सुद्धा नाही. तर आयुष्य जेव्हा तुम्हाला भावणाऱ्या गोष्टींमध्ये, ज्याच्यात तुम्ही माणूस म्हणून ग्रो होणार आहात अशा गोष्टींमध्ये इतकं सातत्य ठेवता आणि इतक्या प्रयत्नांनी ते पुन्हा पुन्हा करत राहता की तुमचा तो नवीन डिफॉल्ट होतो, तुमचा तो नवीन ऑटो पायलट होतो आणि तुमचं हे जे ग्रो होणं आहे ना हे कधीच थांबत नाही. तर खरंच माझ्यासारखी मध्यमवर्गीय महाराष्ट्रीयन मुलगी मोठी मोठी स्वप्न बघू शकते की जिच्या हातामध्ये एवढी पण ताकद नव्हती लहानपणी की ती भरलेला पाण्याचा तांब्या उचलून एका खोलीतून दुसऱ्या खोलीत घेऊन जाऊ शकेल, आणि आज जर ती शंभर शंभर दीडशे दीडशे किलो वजनं उचलू शकते हातातली ग्रिप न सुटता, तर मग कोणालाही ठरवलं तर काहीही करता येणं शक्य आहे, हेच माझं म्हणणं आहे. आणि मग मला मी जेव्हा एशियन चॅम्पियन झाले किंवा वर्ल्ड चॅम्पियन झाले किंवा माझी मुलं जी आहेत ती दोन्ही शिकून त्यांना त्यांना जे आवडतं ते प्रोफेशन चूज करू शकले आणि मला हे प्रश्न जे आहेत ते बॉदर करायचे बंद झाले की एवढी मेडल्स मिळवून काय करणार आहेस, काय सरकारी नोकरी करणार आहेस का, तुला कुठले पैसे मिळणार आहेत का, आता झाली एकदा वर्ल्ड चॅम्पियन, आता बास झालं, आता अजून होण्याची काय गरज आहे. तर माझं म्हणणंच हे आहे की ज्याला टँजिबल आउटपुट म्हणतो ना आपण, ते कदाचित प्रत्येक गोष्टीचं मिळणार नाही, पण काही गोष्टी ज्या असतात ना त्या ऐहिक प्रमाणांमध्ये मोजता येत नाहीत. त्याच्या ऐहिक गोष्टी महत्त्वाच्या असतात, कारण धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे चतुर्विध पुरुषार्थ नसतील तुमच्या कृतीमध्ये कुठेही प्रायोरिटाईज केलेले, तर ते जे असतं ते समाधान देणारं नसतं. आणि माणूस हा एकच प्राणी आहे ना ज्याला समाधान, फुलफिलमेंट काय आहे ते कळते. त्याच्यामुळे त्या माणूस असल्याचा पूर्ण फायदा तुम्हाला मिळायचा असेल ना तर तुम्हाला खरंच आतून तुम्हाला लिट करणारी जी गोष्ट आहे ना ती शोधावी लागते आणि ती सापडते ना त्यावेळेस तो ब्लिस असतो. आणि मी तुम्हाला आवर्जून म्हणेन की तशी गोष्ट तुम्हाला सापडण्यासाठी माझे तुम्हाला पूर्ण आशीर्वाद आणि प्रा पाठिंबा आहे. आणि ते तुम्हाला अजून सापडलं नसेल तर आयुष्यात वेळ कधीच गेलेली नसते. लक्ष ठेवा, तुम्हाला खूप जास्त आवडतात, प्रोडक्टिव्हली तुम्हाला माणूस म्हणून पुढे घेऊन जातात, अशा गोष्टींची खरंच तुम्ही यादी तयार करू शकता आणि गोष्टी एक्सप्लोअर करू शकता. सगळं आयुष्यात जे करायचं असतं ना त्याचा पाया आरोग्य आहे आणि आरोग्य शारीरिक, मानसिक, सामाजिक, स्पिरिच्युअल पण असतं आणि इकॉनॉमिकल पण असतं. या सगळ्या बाजूनी आरोग्य संपूर्ण तुम्हाला आयुष्य जगायचं असतं ना त्यावेळेस शरीर हे त्याचं साधन असतं आणि शक्ती असलेलं जे शरीर असतं की नाही त्याच्यामध्येच शक्ती असलेल्या बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या राहतात. That is what I practice and I preach. त्याच्यामुळे इथून पुढे माझा जर्नी जो आहे तो विटनेस करायला तुम्ही असणारच आहात, पण तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये ज्या वेळेला एखादी गोष्ट खूप सतावते, काय करायचं ते समजत नाही, कशाला प्रायोरिटी द्यायची त्याच्याविषयी तुमचा डायलेमा असतो, त्यावेळेला तुम्ही एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा की ते जे असतं ना की हो आपल्या आजूबाजूला असेही लोक आपण पाहिलेले आहेत की ज्यांना कुठेच या पिक्चरमध्ये आपण बघितलेलं नव्हतं की हे लोक असं काही करू शकतात. जर ते तसं आहे तर आपण सुद्धा आहे त्या परिस्थितीतून नक्की वर जाऊ शकतो. आपल्यालाही जगण्याचा भरपूर भरभरून आनंद जो आहे तो मिळू शकतो. आणि मग मला शाळेत शिकवलेली जी कविता आहे ती ह्या वेळेला आठवते की क्षितिज नवे रे क्षितिज नवे, क्षितिज नवे मज सतत बोलवी, साथीला सन्मित्र हवे, आज एकटा अनघड जरी मी मनात अंकुर हा रुजवे. तो जो अंकुर आहे की नाही तो रुजत असतो, त्यावेळेला त्याला खत पाणी घालण्याचं काम जे आहे ते तुम्हाला प्रायोरिटीनी स्वतःला करावं लागतं. दुसऱ्याची इच्छा आहे म्हणून मी माझ्या आयुष्यात काहीतरी केलेलं आहे, हा जो एक्सटर्नल टेकू असतो की नाही तो फार दिवस पुरत नसतो. म्हणूनच मी म्हणते मोटिवेशन हे फ्लीटिंग असतं.
त्याला ना तेवढंच असतं ते बाहेरून आलेलं स्टिम्युलस जो आहे तो. तुम्हाला आतून स्वतःहून डिसिप्लिन जी आहे ना, त्याला विचारांची असेल, सवयींची असेल, तुमच्या काय म्हणतात त्याला ध्येय ठरवण्याविषयीची असेल, तुमच्या रिलेशनशिपच्या विषयीची असेल, ती जास्त इम्पॉर्टंट आहे. सो ते जे डिसिप्लिन्ड होणं आहे आणि तरीही आयुष्याचा आनंद घेणं आहे, ते तुम्हाला शिकता यावं आणि मी करू शकते तर तुम्ही पण नक्की करू शकता, तुम्हाला हवं ते, हे आज तुम्हाला शिकायला मिळावं अशी माझी मनापासून इच्छा आहे. नॅशनल चॅम्पियनशिपमध्ये खालूनसुद्धा पहिला नंबर न येणारी मी ज्या वेळेला वर्ल्ड चॅम्पियन झाले तोपर्यंतचा जो प्रवास होता तो खरंच चित्तथरारक होता. मला आठवतं आहे की आयुष्यामध्ये सो कॉल्ड सगळं सुस्थितीत दिसत असलेल्या व्यक्तीला सुद्धा किती अडचणींना सामोरं जावं लागू शकतं याचा कदाचित आपल्याला अंदाज नसतो. दुसऱ्या वेळेला माझी डिलिव्हरी जी झाली ती प्रीमॅच्युअर होती आणि माझं बाळ जे आहे ते I C यूमध्ये होतं. त्यावेळेला वय लहान असताना, दोन पोरं पदरात असताना, शिक्षण चालू असताना ज्या काही अडीअडचणींना सामोरं जावं लागतं, ते कौटुंबिक धागा जो असतो तो जोडून जो ठेवावा लागतो, एका वेळेला सगळ्या ठिकाणी जे पुरं पडावं लागतं ते काय असतं हे एक स्त्री कदाचित खूप छान समजू शकेल. पण पुरुषांनी पण ही गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की माझं म्हणणंच असं नाही आहे की स्त्री आणि पुरुष दोन्ही समान असतात, पण काही नैसर्गिक जबाबदाऱ्या ज्या आहेत त्या स्त्रियांना इतक्या जास्ती प्रमाणात निसर्गानेच दिलेल्या असतात की त्याच्यामध्ये तुम्ही साथीदार होऊन मदत करणं, उभं राहणं, स्टेपअप होणं ही गोष्ट इतकी गरजेची होऊन जाते की स्त्रीसुद्धा माणूस असते आणि तिच्या भावना ज्या असतात त्या भावना प्रधान असण्याचा उपयोग जो आहे तो आयुष्य संपन्नतेसाठी करून घ्यावा लागतो. ह्या खडतर प्रसंगातून ज्यावेळेस पुढे फास्ट फॉरवर्ड मुलं ज्यावेळेस मोठी झाली आणि त्यांना ज्यावेळेस खेळायचं असायचं आणि माझी एनर्जी कमी पडायची त्यावेळेला माझा फिटनेस जो आहे तो मी वाढवायचा ठरवला. त्यावेळेस मी गमतीने सांगते की आता आईची एनर्जी जी आहे ती मॅच करता आली पाहिजे आणि आईकडून हारायला नको म्हणून मुलं फिटनेसकडे लक्ष देतात. ही माझ्यासाठी खूप आनंदाची बाब आहे. पहिली नॅशनल झाली त्यावेळेला माझा छोटा भाऊ जो आहे त्याच्याबरोबर माझी खूप डिस्टेंडेड चर्चा झाली, तास दीड तासाची जवळजवळ, की कॉम्पिटेटिव्ह खेळ जो असतो त्याला तुम्हाला वेळ, पे मेहनत, पैसा सगळं सगळं ओतावं लागतं आणि एवढं करूनही पदरात काय पडणार आहे ते माहिती नसतं. त्यावेळेला ठरवलं की नाही, आपण पुढे खेळून बघायचं आणि माझी पहिली इंटरनॅशनल जी आहे त्यावेळेला लॉकडाऊन लागला, कोरोनाचा पिरियड आला आणि मला व्यायाम करण्यासाठी जिम नव्हती आणि त्यावेळेला मला दिसत होतं की माझे प्रतिस्पर्धी जे आहेत ते त्यांच्या त्यांच्या घरात जिममध्ये व्यायाम करतात आणि या वेळेला मला खूप मनापासून वाटत होतं की एक हक्काची अशी जागा पाहिजे की जिकडे आपण व्यायाम करू शकलो पाहिजे. आणि ही गोष्ट दोन हजार एकवीस सालची, माझी पहिलं मेडल जे आहे एशियन चॅम्पियनशिपचं ते आलं आणि मी काहीतरी करू शकते असं त्यावेळेला मला वाटलं. आणि मग असा बराच काळ गेला की स्टँडर्ड इक्विपमेंट्स नाहीत किंवा करण्यासाठी व्यायाम जागा नाही व्यवस्थित. तर दोन हजार तेवीस साली माझ्या आजीचं वर वर्षश्राद्ध असतं तेवीस जानेवारी दोन हजार तेवीस, त्या दिवशी माझ्या कोड ब्रेकर जिमचं नारळ जे आहे ते माझ्या आईच्या हस्ते फोडलं. आणि माझी आई जी आहे तिची बोन डेन्सिटी कमी झाल्यामुळे तिला मी व्यायाम शिकवा शिकवायला सुरुवात केली आणि ती पण माझ्याबरोबर कॉम्पिटेटिव्ह खेळायला लागली. मला लाभलेली माझी बेस्ट स्टुडंट आहे माझी आई जी आहे ती. आणि दोन हजार तेवीसलाच वर्ल्ड चॅम्पियनशिपसाठी पहिल्यांदा माझं सिलेक्शन झालं आणि कॉम्पिटिशनच्या आठ आठवडे आधी मला हॅमस्ट्रिंग टेअर झाला प्रॅक्टिस करत असताना. आणि एखाद्या खेळाडूला जेव्हा शारीरिक इजा होते त्यावेळेला जाऊन कॉम्पिटिशन करावं लागतं, त्यावेळेला त्याचं त्याची मानसिकता जी आहे ती काय असते हे फक्त क्लिनिकमध्ये सांगण्यासाठी नाही, तर मी स्वतः त्या टप्प्यांमधून गेली आहे. तुम्ही एवढी मेहनत केलेली असते आणि त्याच्यावर असं सगळं पाणी पडतं ना ज्यावेळेस, त्यावेळेला परमेश्वर तुमची सगळ्या बाजूनी परीक्षा बघतोय असं लिटरली वाटायला लागतं. आणि तुमचे जवळचे लोक ज्यावेळेला तुम्हाला हातावर झेलतात ना त्यावेळेला आपण खरंच मागच्या जन्मी कुठलं तरी पुण्य केलेलं होतं बरं का, की आपल्याला हा सपोर्ट जो आहे तो मिळालेला आहे. म्हणजे तुम्ही ज्या वेळेला खूप खडतर याच्यातून जात असता आणि तुम्हाला कोणाचीच साथ मिळत नाही पासून तुम्ही तुमच्या लोएस्ट लेवलला आहात आणि बेस्ट पॉसिबल काहीतरी करण्याचं ट्राय करताय आणि त्यावेळेला तुम्हाला तो काडीचा आधार जो आहे बुडत्याला मिळणारा तो मिळाल्यानंतर जो काही आनंद होतो की नाही, ते जे प्रवास आहे की सगळं सगळ्या टाईमला बेस्ट जे आहे ते जुळून आलेलं नसतं. माझी जी टोटल आहे ती वीस किलोनी खाली आलेली होती. माझी बेस्ट टोटल जर मी दिली तर मी वर्ल्ड चॅम्पियनशिप जिंकू शकत होते, पण मी नव्हते माझ्या बेस्टला. आणि तशीच मंगोलियाच्या कॉम्पिटिशनला मी गेले आणि दैव बलवत्तर की त्यावेळेला माझा लास्ट डेडलिफ्ट मला गेला नाही, कारण हॅमस्ट्रिंग टेअर झाल्यानंतर सगळ्यात जास्त इम्पॅक्ट आधी स्क्वॉटवर आणि मग डेडलिफ्टवर येतो. आणि माझी जी प्रतिस्पर्धी होती तिलाही तिचा लास्ट डेडलिफ्ट गेला नाही. आणि दिसलं की इंडिया पहिला नंबर आलेला आहे आणि ब्रिटिश होती आणि हाँगकाँगची होती तिसरी आलेली मुलगी. आणि गोल्ड मेडल मिळालं टोटलमध्ये की राष्ट्रगीत वाजतं आपलं. अजूनसुद्धा तो प्रसंग आठवला की मला अंगावर काटे येतात.
राष्ट्रगीत चालू होतं आणि मी पोडियमवर मला अश्रू अनावर होत होते, कारण मला माहिती होतं तिथेपर्यंत पोहोचण्यासाठी मला किती शारीरिक आणि मानसिक यातनांमधनं जावं लागलं आहे. ते जे विटनेस करणं असतं की नाही, की तुम्ही हायेस्ट पॉसिबल काहीतरी अचीव केलं आहे आणि प्रेक्षकांमध्ये माझी आई आणि माझा नवरा, त्यांना दोघांनाही अश्रू अनावर झालेले होते. आणि तो जो सॅ सेरोटोनिन रश असतो की you matter to me, your victory matters to me more than anything in the world, ते मी अनुभवलं. याच्यासाठी मी खूप भाग्यवान आहे. एक मराठी मुलगी जर हे करू शकते, तुम्ही का नाही? Sky is the limit. तुम्हाला जे हवं आहे त्याच्यासाठी लागणारे रिसोर्सेस जे आहेत ते उत्पन्न करण्यासाठी कधीही थांबू नका. स्वतःवर विश्वास ठेवा आणि तुम्ही जे काही करू इच्छिता त्याच्यातली तुमच्यामधली जी धग जी आहे ना, ती विझवण्याचा अधिकार कोणालाही देऊ नका. एवढंच मी आज तुम्हाला सांगेन. तुम्ही माझी स्टोरी जी आहे ती विटनेस करताय आणि माझ्या या जर्नीमध्ये सहभागी होताय, याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. मनापासून धन्यवाद.